कार्बन दिल्यानंतर मुळी वगैरे सर्व चालू होती.
हो, मुळी चालल्याशिवाय तर एवढा प्लॉट वाढू शकत नाही ना, कारण की हा गेलेला प्लॉट होता म्हणायचं.
हो ना? काय बोलताय?
हा उपटून टाकलं असतं. तुम्हाला खाली दाखवतो, आपण बीट वाचलेले आहे का, ते बीट वाचलेला प्लॉट वेगळा आहे आणि हा जे रोप गेले होता ना त्याचे तुम्हाला फोटो पाठवलेले आहेत ना मी, ते फोटो तुम्ही त्याच्यावरती ऍड करा तुम्ही त्याला.
व्हिडिओ आहेत आपल्याकडे त्याचे.
म्हणजे डायरेक्ट कोमात होता प्लॉट आधी.
कोमत नाही, ती कोण म्हणणारच नाही की टिकल म्हणून, गॅरंटी दिली नसती कोणी 100%.
<laughs>
बाकीच्यांनी सांगितलं होतं तुम्हाला.
पण राणे साहेबांनी सांगितलेलं आणि अजून पण एक दोन जण होते, त्यांनी सांगितले की टिकल म्हणून, विश्वास ठेवा होईल.
हा. हा हा. हा हा.
औषधाचा म्हणलं ट्राय राहू द्या, एवढा खर्च केलेला आहे आतापर्यंत 50,000 रुपये, त्याच्या पुढे परत खर्च करायचा आहे, खर्च काय चुकणार नाही आणि बाजार पण चांगले आहे.
हम्म हम्म. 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 अच्छा, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, वापरलं पाहिजे का हे शेड्यूल?
ज्याला फायदा करून घ्यायचा असेल ते वापरेल आणि ज्याला नाही करायचं नुकसान करून घ्यायचं असेल तो नाही वापरणार.
आता तुम्ही 100% वापरणार.
हा 100% वापरणार ना, कारण की मला बाकीचे वापरून बी मला मला खावं का, कोणाला तरी पैसे द्यायचे, तर आपल्याला कोणाकोण बी माल घ्यायचा आहे आणि शेतीला आपल्याला काय पैसे खर्च केल्याशिवाय आपल्याला पैसे मिळणार नाही.
हम्म. म्हणजे काय फरक आहे कार्बन आणि बाकी लिक्विड मध्ये?
ना कार्बन आणि बाकी लिक्विडमध्ये म्हणजे बाकीची मग किती महागाची लिक्विड येतात, 600 रुपये 700 रुपयाचे लिटरची लिक्विड येतात, परत पावडर फॉर्ममधले येतात, ग्रेड येतात, पण नाही रिझल्ट ह्याच्यासारखे रिझल्ट नाही.
हम्म. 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 हम्म.
ह्याची जर जोड दिली ना, समजा तुम्हाला जिथं 3 किलो सोडायचे तिथं 1 किलो जरी सोडलं यांच्याबरोबर तरी पण चांगले रिझल्ट आहे.
हम्म.
ऑर्गॅनिकला रासायनिक पण चालते त्याच्याबरोबर, खाणं सोडलं.
हो ना, म्हणजे कशासोबत पण वापरू शकता.
हा कशासोबत पण, फक्त जिथं 4 किलो लागतंय तिथं 2 किलो 1 किलो सोडलं तरी चालतंय.
अच्छा, म्हणजे रासायनिकचा खर्च कमी होतो थोडक्यात.
हा कमी होतोय, खर्च बी कमी होतोय आणि आपटेक बिपटेक सगळं फास्ट होतंय. आणि ह्याला काय असं काय सोडायची गरज नाही की म्हणजे कंपनीने तर सांगितलेलं आहे की ह्युमिक सोडू नका किंवा काय नका, मुळ्या वाढ सगळे म्हणजे चांगलं आहे फुट.
हम्म. राम राम.
राम राम.
तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझे नाव विकास मच्छिंद्र जगताप, राहणार राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हम्म. आता हे काकडीचं क्षेत्र किती सर?
हे आहे एक अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे का?
हा
अच्छा, किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
हा आपण रोप लागवड केली ती आणि शेत तयार व्हायला वेळ लागलेला आपल्याला.
बर. बर.
जवळच्या नर्सरीत दिलं तर पण पावसाने काय वापसा कंडिशन येत नव्हती सारखी.
हां हां.
मला मल्चिंग पेपर टाकायचा होता, परत खतं काय ती खतं औषधं बेसल डोस पांगवायचा होता.
हम्म. बर.
म्हणजे आपलं जे हे असतं ना बेसल डोस, त्याच्यामुळं लेट झालं आणि मल्चिंग हात राहिला.
हां हां. हम्म हम्म.
ते काकडीचं रोप जवळजवळ 15 ते 20 दिवसाचं झालं.
बर.
रोपाला काय राहिलं नव्हतं, पान सुद्धा राहिलं नव्हतं आणि मधनं चिरटून गेले होते त्याच्या काड्या.
हम्म.
ते मला जवळजवळ 7-8 जणांना मी विचारलं, कृषी केंद्रावाल्यांना, परत अजून जवळच्या मित्रांना वगैरे.
हम्म.
त्यातली मला 5-6 जणांनी सांगितलं की हा प्लॉट टिकणार नाही, तुम्ही उपटून काढा.
हम्म. हम्म.
फेकून द्या म्हणून.
म्हणजे तुम्हाला असे सल्ले दिले बा उपटून टाका, जगणारच नाही हा प्लॉट.
हा, उपटून टाका. आणि मला सुद्धा गॅरंटी नव्हती.
काढूनच टाका म्हणून सांगितलं.
हा, मला सुद्धा गॅरंटी नव्हती. मग मी काय केलं, ह्याच्यामध्ये परत रोपं होते ना, त्याच्यात मी परत बी टोचली, ते बी पण ठेवले आणि हे पण ठेवले, असा विषय झालाय.
बरोबर. हां. अच्छा, मग
पण ते आता काय झालंय, सगळंच आलेलं आहे आता, बी पण आलेलं आहे आणि ज्या रोपाची गॅरंटी नव्हती ते पण आलेलं आहे.
हं, हं.
रोप का उपटलं नाही की आता बाजार चांगले येतात, नंतर बाजाराची काही शाश्वती नाही, त्यामुळे ते पण ठेवलं आणि हे पण ठेवलं.
बरोबर. आता इथं जर बघितलं तर आज एक नंबर प्लॉट तयार झालेला आहे, बरोबर ना?
हा, एक नंबर प्लॉट आहे. आणि
असं काय वापरलंय आपण याला?
आपण तुमचे कंपनीचे ग्रीन लाईफ आणि ऑर्गॅनिक कार्बन हे 5 लिटरचे एक कॅन घेतलेलं आणि 2 बॅगा घेतलेल्या आपण.
हं. बर. हां. हां.
हा, त्या 8 किलोच्या बॅगा एवढ्याच वापरले फक्त तुमचं.
आता मला सांगा, लागवड केल्यानंतर किती दिवसांनी कार्बन सोडलेला आपण?
ह्याला आता लागवड केल्यानंतर एक 6 ते 7व्या दिवशी सोडलेलं आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट 20-25 दिवसाला सोडलेलं आहे.
अच्छा.
मग 20-25व्या दिवशी झाल्यानंतर
अच्छा. अच्छा. काय रिझल्ट मिळेल तुम्हाला कार्बन दिल्यानंतर?
कार्बन दिल्यानंतर प्लॉटमध्ये पूर्ण बदलच झाला. जे रोप जाणार होतं ते टिकलेलं आहे, ते टिकलंच नसतं.
हां, हां.
काळोखी फुटवा सगळंच म्हणजे वाढवते आणि आहेत रिझल्ट म्हणण्यासारखे.
हां. एकदम.
हो, एकदम.
हां. आता मला सांगा, समजा ह्या प्लॉटला जर कार्बन दिलं नसतं तर आज असा प्लॉट असता का?
नसता आला, कारण की मी बऱ्याच औषधं, खतं औषधं सोडून आहे ना, मी आता लई लॉस मॅटरमध्ये आता शेती पार सोडून द्यायच्या पार परिस्थितीत होतो.
थकली.
कारण की मागच्या दिवाळीत सुद्धा त्या वरती शेवंती आहे आपली, त्या शेवंतीच्या जागेवर काकडी होती.
हां. हां.
1.25 लाख रुपये खर्च केला होता, उष्ट्या बेडवरती होती. त्यातले फक्त 50,000 रुपये वसूल झाले, 75,000 रुपये अंगावरती.
अरे बापरे! आणि त्याला जर अगोदर तुम्हाला हे तंत्रज्ञान भेटलं असतं तर कार्बन ग्रीन लाईफ.
पण हा झाला असताना बदल काहीतरी, पण आता ती भेटली आपल्याला, उशिरा भेटली.
<chuckles> तुम्हाला माहिती कुठून भेटली ती?
हे युट्यूबलाच माझ्यासारखं युट्यूबला सर्चिंग चालू असतं, युट्यूबला भेटली.
हां.
मग नंतर ह्या राणे साहेबांचा नंबर भेटला मला, मग त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट करून त्यांना बोलावलं इथं आपण आपल्या प्लॉटवरती.
अच्छा. हे पुरंदर तालुक्याचे दुकानदार आहे, डीलर.
हा, दुकानदार. हा
त्यांना गॅरंटी दिली होती आपण
हां.
हा,
की तुम्हाला रोपं उपटायची गरज नाही.
बर.
तर त्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्यांना 4-5 दिवसातच रिझल्ट जबरदस्त बसला.
ह्यांनी सुद्धा सांगितलेलं.
हां, तुमचं माहिती सेवा केंद्र कुठे आहे?
आणि आता आपलं भैरवनाथ कृषी सेवा केंद्र या नावाने कृषी सेवा केंद्र आहे.
हं, तालुका?
ते जेजुरी मोरगाव रोडला जवळ अर्जुन बस स्टॉपवरती दुकान आहे आपलं.
हं. अच्छा, म्हणजे ओके.
तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
म्हणजे सर्व मटेरियल तुम्ही उपलब्ध करून देता.
सगळं मटेरियल आपण उपलब्ध करून देतो शेतकऱ्यांना आणि विजिट पण
अच्छा, म्हणजे आज तुम्ही निवांत आहे का?
हा, निवांत आहे.
वेळोवेळी भेटते.
अच्छा, म्हणजे व्हिजिट पण करता तुम्ही.
विजिट पण करतो
हा, विजिट पण जागेवरती मटेरियल आणून देतात.
अच्छा.
जागेवर येऊन.
आता जगताप सर, मला हे सांगा, आता हा प्लॉट आज करंट किती दिवसाचा आहे?
हा करंट आपण कंप्लीट 3 तारखेला ह्या मागच्या महिन्यातल्या 3 तारखेला लावलेला आहे. ह्या 3 तारखेला कंप्लीट 1 महिना रोप लागल्यानंतर होईल.
अच्छा. अच्छा.
आणि आता पहिला तोडा आज चालू होईल आजच्या दिवशी, म्हणजे आज तारीख आहे 2 तारीख आहे, 2 नोव्हेंबर, आणि आपली 3 ऑक्टोबरची लागवड आहे.
चालू होईल. अच्छा. आणि हं. आता मला सांगा, तुम्ही कार्बन सोबत कोणती बॅग वापरली ती?
ग्रीन लाईफ.
कार्बन सोबत ग्रीन लाईफची 4 किलोची बॅग, 2.5 लिटर कार्बन आणि 4 किलोची ग्रीन लाईफ अशी 2 टप्प्यात आपण सोडून दिलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे त्याचा खर्च तुमचा 3400 रुपये.
बरं बरं, महिन्याभराचा तो.
हा, महिन्याभराचा.
अच्छा, म्हणजे आत्तापर्यंतचा.
महिन्याभराचा म्हणजे आत्तापर्यंतचा.
म्हणजे काय वाटतं, हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर खर्च कमी होईल का?
होईल ना कमी, निश्चित कमी होईल.
आज काय समस्या राहिल्या रासायनिकवर?
आणि रासायनिक वरती काय आहे, किडी गेली की थ्रिप्स येतोय, थ्रिप्स गेली की नागाळी येते, म्हणजे प्रत्येक बदल होते. करप्या गेली की डावणे येतोय, डावणे गेली की बुरी येते, असं होते विषय.
अच्छा, म्हणजे हे वापरल्यानंतर निवांत आहे आज.
हा, निवांत आहे. आणि काय फुटीला वगैरे जास्त म्हणजे काय ताण बसलेला नाही. आपल्या प्लॉट मनासारखा म्हणजे जसा येईल ना तसा 2-4 दिवसात आपल्याला प्लॉटमध्ये बदल दिसलेला आहे. कमीत कमी रोज दिसाड तरी 20 ते 25% आपल्याला वाढत दिसलेली आहे.
अच्छा, म्हणजे चमक पण वाढली, वाढ पण वेलीची चांगली झाली.
चमक बी वाढली, फुटवा बिटवा चांगला आहे यांचा, पिकअप धरते.
काळोखी आहे.
बाकीचे काही असे मोठ्या मोठ्या ग्रेड 1448, N21 तसल्या केमिकलच्या ग्रेड मस्त भारी भारीतल्या कंपन्यांच्या सगळ्या ट्राय केलेल्या आहेत मी टोमॅटोला.
हम्म.
ह्याच क्षेत्रात ह्याच्या अगोदरती उष्ट्या बेडवरती टोमॅटो लावलं होतं, जवळजवळ 1.25 लाख रुपये खर्च झालता, लॉस मॅटरमध्ये गेलं सगळं.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे तुम्ही सर्व प्रकार
खत औषध आणि सगळे प्रकारचे औषध वापरलेले आहेत, जेवढे ऑनलाईन ऑफलाईन सगळी जवळपासची कुठनं बी आणलेली आहेत औषधं, नाही भेटला रिझल्ट.
पण रिझल्ट पण रिझल्ट नाही मिळाला.
चांगल्या चांगल्या ग्रेड, चांगल्या चांगल्या कंपनीच्या ब्रँडेड कंपनीचे औषध वापरलेली आहेत.
म्हणजे पण तो रिझल्ट तुम्हाला आज कार्बन आणि त्यांचा मिळालाय.
हा, कार्बन आणि त्यांचं मिळालेलं आहे. फुलकळी पण चांगली आहे आणि ह्याला असं बी काय नाही की त्याला आपल्याला फुलकळी लागायसाठी दुसरा स्प्रे घ्या किंवा काय करा, जे आहे ते
अच्छा, हो ना.
कळी कळी ड्रॉपिंगचं प्रमाण पण खूप कमी आहे.
सगळं खालनं दिलं.
म्हणजे दोनच प्रोडक्ट आहे, सर्व काम करतात ते.
हो हो.
आज केमिकल मध्ये काय आहे, फुलकळीसाठी वेगळं घ्या, वाढीसाठी वेगळं घ्या, तसं इकडं तसं नाहीये.
नाही, केमिकलचा बी ह्याच्याबरोबर जोड दिलेली आहे. आणि केमिकलची जर समजा आपल्याला एका एकराला समजा 4 किलो लागलं किंवा 5 किलो लागलं, तिथं हे 1.5-2 किलो जरी सोडलं अर्धा एकरासाठी तरी पण चांगले रिझल्ट भेटते आता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
केमिकलपेक्षाही चांगले रिझल्ट भेटले.
अच्छा.
केमिकलपेक्षा केमिकलची जोड दिली ना याला एक नंबर मध्ये पिकअप वगैरे घेतं.
हम्म, हम्म.
समजा 1261 टाका तुम्ही त्यात, 1340 13 टाका, त्याचा पण रिझल्ट म्हणजे लवकर अपटेक करते.
हम्म. म्हणजे लवकर अपटेक करतं, म्हणजे केमिकलला पण उपलब्ध करून देतं अपटेक.
हो हो,
आता इथं सेटिंग वगैरे कशी आहे एकदम?
जबरदस्त सेटिंग आहे.
आता इथं जर बघितलं
4 बोटाच्या बी अंतर नाही, काय ती प्रत्येक फुलात आणि हा पेऱ्यातील अंतर
पेऱ्यातील अंतर. म्हणजे एक नंबर. काय वाटतं आता हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
होईल ना सोपी.
हे तुमचा पूर्ण प्लॉट कार्बन आणि ग्रीन लाईफ वरच आहे.
हा, कार्बन आणि ग्रीन लाईफ वरती.
म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये जसे रिझल्ट बघितले तसे रिझल्ट तुम्हाला मिळालेले.
हो, तुमच्या सगळ्या व्हिडिओ बघितलेले आहेत हा.
हा.
आणि तुमचे जेवढे शेतकरी आहेत का त्यांचे नंबर आहेत का मोबाईलला, त्याला मी वैयक्तिक फोन करून त्यांच्याशी कोण सुद्धा माहिती घेतलेली आहे, नक्की खरं आहे का खोटे आहे.
हा.
कारण की आता काय झालेलं आहे, फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूब लय फेक झालेलं आहे सगळं.
हा.
कारण की प्रत्येक जण कोण शेड्यूल देतोय, कोण काय करतोय, जे तो पैसे घेतो आणि हे घ्या ते घ्या, गॅरंटेड कोण देत नाही 100%.
हम्म. हम्म.
तसे ह्यांचा गॅरंटेड म्हणजे 100% म्हणजे जर तुम्ही तुमचा जर फ्रेश बेड असेल किंवा काय असेल, जर तुमच्या ह्याच्यात शेड्यूलमध्ये काय चूक नसेल तर 100% प्लॉट कव्हर होणार आणि मनासारखा प्लॉट तुमच्या आपल्याला दिसणारच.
मनासारखं होणार, बरोबर ना?
हा हा आपला प्लॉट पण मनासारखाच आहे.
अच्छा, म्हणजे आज एकदम भारी काम झालेलं आहे.
हो, एक नंबर काम आहे.
चालेल चालेल, खूप छान माहिती दिली. पुन्हा एकदा आपलं नाव सांगा.
विकास मच्छिंद्र जगताप, राहणार राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
तुम्हाला इथे मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन मी
म्हणजे ऑफिसला पण फोन लावता आणि इथे जे लोकल वितरक आहे ते पण मार्गदर्शन करतात.
हो, ऑफिसला पण लावतो. हा, राणे साहेबांना पण फोन लावतो.
अच्छा, राम राम.
राम राम.
जर इतर शेतकऱ्यांना पुरंदर असेल किंवा आजूबाजूचे परिसर असेल, तालुके, त्यांना जर मटेरियल पाहिजे असेल तर आपलं संपूर्ण नाव आणि कृषी सेवा केंद्राचं नाव सांगा.
माझं नाव सचिन विजय राणे, राहणार जवळ अर्जुन. माझं भैरवनाथ कृषी सेवा केंद्र या नावाने <clears throat> कृषी सेवा केंद्र आहे. ते जवळ अर्जुन बस स्टॉप येथे आहे. इतर पुरंदर तालुक्यामध्ये किंवा इतर आजूबाजूच्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना जर ऑर्गॅनिक कार्बन आणि त्याची इतर प्रॉडक्ट ग्रीन लाईफ आहे, युनिटी आहे, सार आहे, अशा प्रकारचे प्रॉडक्ट ऑर्गॅनिकमध्ये सगळे आहेत. ते योग्य दरात उपलब्ध होतील आणि मार्गदर्शन भेटेल.
मोबाईल नंबर सांगा.
आणि माझा मोबाईल नंबर आहे 9767009826.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.